सुटला डोळ्याचा पारणा फेडणारा चौथा सेमी सुटला आणि चौथ्या सेमीमध्ये सुद्धा सुंदर अशी लढत चालू आहे. खोल होतोय फायनलचा मानकरी. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. बकासुर आणि दुर्गाचं निर्वाद वर्चस्व. असा बैल झाला नाही आणि होणी नाही. ज्या बैलानं इतिहास करून ठेवलाय ते जर रेकॉर्ड बघतो तोच मोडू शकतोय असा हा बकासूर. विक्रमादित्य म्हणून या ठिकाणी त्या बैलाला संबोधलं जातंय. पैलवान तुषारजी माने यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, आपण त्याचा स्वीकार करायचा आहे.